उत्सव निवडणुकीचा अभिमान महाराष्ट्राचा. संपूर्ण maharashtra विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी होत आहेत आणि त्याला सगळ्यांनीच खूप छान पद्धतीने प्रतिसाद द्यावा आणि एकूणच maharashtraत शंभर मतदान शंभर टक्के मतदान व्हावं या उद्देशाने आज जिल्हा स्वीप समितीच्या वतीने महिला मतदार जनजागृतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या उद्देशाने आज जिल्हा स्वीप समितीच्या वतीने महिला मतदार जनजागृती या कार्यक्रमाचे आयोजन मौलाना अबुल आझाद संशोधन केंद्र येथे माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी शहरातील महिला उद्योजिका तसेच महिला डॉक्टर, बचत गटाच्या महिला सदस्य, अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विजय कोल्हे, भगवान कांबळे मोरे, लक्ष्मीकांत ननावरे, सय्यद सोहेल, मुस्तजीब खान, माजेद सर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आभार अंकुश पांढरे यांनी मानले.